पी भागाकारात क्यू म्हणजे पी हा क्यू चा भाऊ आहे. पी अधिक क्यू म्हणजे पी ही क्यू ची मुलगी आहे. पी वजा क्यू म्हणजे पी हा क्यू चा मुलगा आहे. पी गुणिले क्यू म्हणजे पी ही क्यू ची पत्नी आहे. यावरून जर एल अधिक एम भागाकारात एन वजा ओ गुणिले पी, तर पी चे एल शी नाते काय, असा प्रश्न आहे. मग असा जेव्हा प्रश्न असतो तेव्हा काय करायचं, कधीही आपण उदाहरण सोडवताना उजवीकडून डावीकडे असं सोडवत यायचं. मग आता हे सोडवत असताना इथे बघायचं की ओ आणि पी चा काय संबंध, यावरून इथे बघायचा ओ गुणिले पी म्हणजे काय, इथे गुणाकारात काय सांगितलंय, पी ही क्यू ची पत्नी आहे, याचा अर्थ ओ जे आहे ओ ही पत्नी झाली आणि पी हा पती आहे. बर, आता पुढे काय सांगितलं, एन वजा ओ, आता काय पी वजा क्यू म्हणजे काय, पी हा क्यू चा मुलगा आहे, म्हणजे एन जो आहे एन हा मुलगा आहे. आणि थोडक्यात म्हणता येईल की ही जी पत्नी आहे या मुलाची ती आई आहे. ह्या दोघांचं नातं तयार झालं, मुलगा आई. आता पुढे काय दिलं आहे, एम भागाकारात एन, इथे काय आहे, पी ही पी हा क्यू चा भाऊ आहे, म्हणजे हा जो एन आहे हा भाऊ आहे कुणाचा, एम चा भाऊ आहे. म्हणजे याचा अर्थ एम आणि एन या दोघांचं जे नातं आहे हे आहे भाऊ भाऊ आहे. आता पुढे काय आहे, एल अधिक एम, इथे काय आहे, पी अधिक क्यू म्हणजे पी ही क्यू ची मुलगी आहे. थोडक्यात असं म्हणता येईल की एल जो आहे, एल जी आहे ही मुलगी आहे, एल ही मुलगी आहे आणि कुणाची मुलगी आहे, एम ची आहे, म्हणजे एम आणि हे या दोघांचं नातं वडिलांचं आहे. आता प्रश्न असा आहे, या दोघांचं नातं कळलं, ह्या दोघांचं नातं, ह्या दोघांचं नातं माहीत झालं, ह्या दोघांचं नातं माहीत झालं. प्रश्न असा आहे की पी चे एल शी नाते काय, म्हणजे बघा हे दोघं पती पत्नी, हे त्यांचे दोन मुलं आणि ह्या मुलाची ही मुलगी, याचा अर्थ की जो पी आहे, पी जे आहेत हे एल चे आजोबा आहेत. ठेवायचंय आजोबा.